बघा, बुवांना माझ्या गवळणीची चाल काय समजलीच नाही बहुतेक. बुवा, तुला चाल समजली नसेल तर परत एकदा ऐकवून दाखवते. गाठ ही जन्माची भीमाशी बांधली, गाठ ही जन्माची भीमाशी बांधली, रमा नांदली नांदली नांदली, थोर सकपाळ घरात नांदली. बुवा, समजली का चाल? बुवा, ह्याला म्हणतात आवाज. आणि बोलतोय बुवा माझा घसा बसला. अरे बुवा, तू कार्यक्रम कशासाठी घेतलास? रसिकांचं मनोरंजन करण्यासाठीच ना? मग तू ही कारणं देऊ नको बुवा. माझा आवाज बसला, जसं काय यांनी 10-12 बाऱ्या केला. बुवा बोलले की राजेश बुवांची कॉपी केला स्तवनाची. बुवा, राजेश बुवांची स्तवन, राजेश बुवांच्या स्तवनची चाल आणि माझ्या स्तवनची चाल बुवा वेगळी आहे. बुवा, त्यांचे शब्द वेगळे आणि माझे शब्द वेगळे. उद्या जाऊन जरा युट्यूबला सर्च मार आणि बघ जरा. हा? आणि बुवा सारखे वैदेही वैदेहीचं नाव घेत होते, बरोबर? अरे बुवा, सामना तुझा आणि माझा आहे. तू येताना काही डोळ्यात झाकून आलेलास की टाकून आलेलास? हा? हा बुवा, झाकून आलेला का टाकून आलेला? टाकून आलेला ना? बघ बुवा, रसिक पण बोलतायत टाकून आलेला. काय बुवा, तुझी राहिली इथे समजला. बघा. सवंगड्यां, बुवांची गवळण. सवंगड्यांना घेऊन चोरी करतोय हा कान्हा. मग पकडला, मग पकडला, मग पकडला रातीला साक्षीला जेवताना. बघा बुवांच्या गवळणची कटिंग कशी देते. सवंगड्यांना घेऊन तोरे. मला तोरे बोलायचं, तोरे. काय? तोरे. थोरे बोलायचं नाही. आणि जर बुवा तुला थोरे बोलून घ्यायचं असेल तर बुवा बिंदास घे तू. सवंगड्यांना घेऊन तोरे येतोय हा कान्हा. मग पेंद्यावर, मग मग पेंद्यावर चढताना बोंबलतो हा ठणा ठणा. बघा, अर्थ सांगते. हा कान्हा राधेच्या घरी, हा कान्हा राधेच्या घरी जायचा. राधा ही दह्या दुधाचे माठ वरती शिंग्याला बांधून ठेवायची आणि हे माठ खाली उतरवण्यासाठी हा कान्हा म्हणजे घाई गडबडीत या कान्हाच्या वर पेंद्या चढला. काय म्हणजे खांद्यावर हो, कान्हाच्या खांद्यावर हा पेंद्या चढला. म्हणून काय म्हणायचंय बहा, सवंगड्यांना घेऊन तो रे येतोय हा कान्हा, सवंगड्यांना घेऊन तो रे येतोय हा कान्हा. मग पेंद्यावर, मग पेंद्यावर, मग पेंद्यावर चढताना हा बोंबलतो ठणा ठणा. मग पेंद्यावर चढताना हा बोंबलतो ठणा ठणा. बुवा बोलतो, साक्षीचे पप्पा एक बारी बघून घरी गेले, त्यांना देतो सुपला शॉट. बुवा तुझे कवी आहेत ताट, तुझी नि माझी आहे पहिलीच गाठ, आणि तू काय मला देणार सुपला शॉट. अरे बुवा तुझी, अरे बुवा तुझी पहिलीच मोडले मी बॅट. बघा बुवा, तुला पण चांगलंच माहिती आहे, तू मैदानात खेळ खेळायला येतोस, क्रिकेट खेळायला येतोस, पण बुवा तुझी बॅट घरात विसरून येतोस. आणि बुवा तेव्हा तुला माझ्या पप्पांचीच बॅट लागते. बुवा सर्व बुवांना माहितीच असेल मी कशावरून बोलते, बुवा समजून गेले असतील. पुढचं बोलायला बुवा मला लावू नको, माझ्या नादाला लागायचं नाही बुवा. हा, एकदा मी बोलायला लागली की तुला काय ऐकणार नाही. बुवा मूर्ती लहान असती तरी माझी कीर्ती महान आहे, समजलं काय थोरिया, समजलं? हा, चला पद घेऊया. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला. म्हणून काय म्हणायचं बा, कथाही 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 या हो राड्याची, कथाही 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 या हो राड्याची, कशी दुर्दशा झाली हो याज वाड्याची. बुवा वाड्याची बोलायचंय मला, वाड्याची. बघा अर्थ.
पटवून देते. रामायणातला विषय आहे. कैकेयी दासीने मंथरेचे कान भरले आणि बुवा तेव्हा रामाला वनवासाला जावं लागलं. तेव्हा लक्ष्मण आणि सीतेला सुद्धा वनवासाला जावं लागलं. आणि तेव्हा त्या वाड्याची जी अवस्था झाली हेच माझ्या गीतातून सांगायचंय बुवा. एवढाच विषय आहे. तुम्हाला लागण्यासारखं बुवा मी कायच बोलली नाही. मला वाड्याची बोलायचंय, वाड्याची. कथा ही कथा ही कथा ही आहो राड्याची, कथा ही कथा ही कथा ही आहो राड्याची, कशी दुर्दशा झाली हो आज वाड्याची, कशी दुर्दशा झाली हो याच वाड्याची.
कशी दुर्दशा झाली हो या वाड्याची, कशी दुर्दशा झाली हो या वाड्याची.
कथा ही कथा ही कथा ही आहो राड्याची, कथा ही कथा ही कथा ही आहो राड्याची, कशी दुर्दशा झाली हो या वाड्याची, कशी दुर्दशा झाली हो या वाड्याची,
कशी दुर्दशा झाली हो या वाड्याची, कशी दुर्दशा झाली हो या वाड्याची.
कशी दुर्दशा झाली हो आज वाड्याची. आहा! आला हो आला, पालखी निघाल्या बारी शिर्डीला, रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाल्या बारी शिर्डीला, रंग होया हो इंद्रायणीला, येईल हो पालखी घेऊन, त्याने आणलं मला मी आलो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? आहा! शाबास! बुवा, तुला लाज वाटायला पाहिजे. तू तुरवाला ना, मग एका मुलीला तुझ्या नाचत नाचवतोयस तो, तुला पुरुष काय भेटले नाही? तू मर्द आहेस ना? हा, मर्द आहेस ना तू?
मग मर्दाला नाचव ना, महिलेला का नाचवतोय? एका लहानशा मुलीला का नाचवतोय? तुरवालायस ना तू? राधेला शेवटी नाचवतोय ना? हा हा नाचवतोय ना? बघितलं ना बुवा? राधा ही कानापेक्षा मोठी होती. आजही राधा कृष्ण असं नाव घेतलं जातं, बरोबर? कृष्ण राधा असं घेतलं जात नाही बुवा, राधा कृष्ण असंच नाव घेतलं जातं. दादा, आवाज डबल येतो. बघा, बुवांनी माझ्या गावाशेजारी बारी केली, वावेगाव. वावेगावात बुवानी बारी केली. बुवाची काय लायकी नाही बाऱ्या करायची. हाय बुवाची लायकी? नाही. बुवाची काय लायकी नाही, मार खायच्याच लायकीचा आहे. हो, मार खायच्याच लायकीचा आहे हा बुवा. अहो, त्या आयोजकांना देखील माहित होतं की हा बुवा किती अश्लील गातो. त्या आयोजकांनीच गवळणीलाच त्यांनी, म्हणजे त्या आयोजकांनी त्याला गवळणच बोलू दिली नाही. म्हणजे विचार करा, हा बुवा किती अश्लील गातो, सर्वांना माहिती आहे. म्हणून त्या आयोजकांनी त्यांना थांबवलं बुवा. आणि आजही 25 तारखेला बारी गेला वैदेही सोबत. सारखं बोलतो ना वैदेही वैदेही, हा बोलतो ना नुसता वैदेही वैदेही. अरे बुवा, तुझा सामना कोणाशी आहे आणि बोलतोस कोणाबद्दल, बरोबर ना? बुवाचा सामना आहे माझ्याशी, माझ्याशीच आहे ना? तुम्ही बॅनर बघितलं काय? माझ्याशीच आहे ना? या बुवान बघितलं नाही, टाकून आलाय ना? हा टाकून आलाय बुवा. अहो, टाकल्याशिवाय हा बारीला उभा राहत नाही. ह्याचा असं असं थरथरतंय. काय बुवा, राहतोय उभा? हे असं, हे असं. आणि बुवा आवाज बसलाय, बुवाचा आवाज बसलाय. काय बुवा आवाज, किती आवाजाला जपतो नाही, रेड्यासारखा रेंगलून जातो. हा? जातो नाही रेंगलून, रेड्यासारखा नुसता बोलून जातोय. काय याचा फायदा नाही. बाऱ्या करतोय, नावाला बाऱ्या करतोय, फक्त नावाला. काय ह्याचा फायदा नाही. ह्याचा हा बाऱ्या करून झाला की मागून आयोजक ह्याच्या नावावर थुकतात, परत ह्याला ठेवायची ना असं बोलतात. अहो, वावे गावात तर ह्याचं नाव काढली ना तो बोलतो, नको नको, तो बुवा नको, मी याला तो काय गाण्याचा लायकीच आहे? हा? आहे काय हो? किती फालतू गातो. या माझ्या आया समोर बसले आहेत, अर्ध्या उठून पण गेल्या गेल्या ना. काय बुवा, तुला कुठं काय बोलायचं हाच समजत नाही तर काय. बघा पद घेते. काल रात्री आंटीची जवा घंटी मी वाजवली, वचनाचा विड्या केलास भंग, मोहाचा तुला चढलाय रंग, कापतया अंग झालास तंग. कस कापतया अंग झालास तंग, पोर काढताना काल तोंड्या. नीट आहे का? तू आहेस शरम सांड्या. काय? तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या. बघा आया बहिणी बसल्या आहेत, पण मी शास्त्र आधारच गाते आणि मी शास्त्र पटवून देणारच आहे. बघा, नारदानी स्त्री रूप धारण करून 60 पोरं व्यायला, तेव्हा राधा रुक्मिणी नारदाला काय बोलतात ते ऐका. वचनाचा वेड्या केलास भंग, मोहाचा तुला चढलाय रंग, कापतया अंग झालास तंग, पोर काढताना काल तोंड्या. तू आहेस शरम सांड्या, तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या. तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या.
तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या. तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या.
वेड्यासारखी बुवा घेतली सस्ती, मदनाची तुला चढले धुंदी.
मदनाची तुला चढली धुंदी, मदनाची तुला चढली धुंदी.
वेड्यासारखी बुवा घेतली सस्ती, मदनाची तुला चढले धुंदी.
मदनाची तुला चढली धुंदी, मदनाची तुला चढली धुंदी.
झाला सकार तू मती मंदी. हा बुवा झालाय ना मती मंदी, हा बुवा झालाय ना मती मंदी. काय नाही ह्याला डोका नाही, फुकट निसता रसिकांना मनोरंजन व्हावा म्हणून काहीही बोलतो बुवा, काहीही. झाला सकार तू मती मंदी, झाला सकार तू मती मंदी, काय बोल भाड्या. तू आहेस शरम सांड्या, तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या. तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या.
तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या. तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या.
हा वचनाचा वेड्या केलास भंग, मोहाचा तुला चढलाय रंग, कापतया अंग झालास दंग, कापतया अंग झालास दंग, पोरं काढताना कलतोंड्या. तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या. तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या.
तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या. तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या.
तू आहेस शरम सांड्या, एक नंबरचा रांड्या.